आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
खूप छान सरजी. Nagnathji Londhe सर यांना विनंती आहे, आपण छोट्या छोटीशी रचना सादर करायची आहे आणि नागनाथजी नंतर भीमसेन उबाळे यांनी तयार राहायचं आहे.
भीमरायाला जन्म देऊने जिने तोडिले मनूचे बंधन, भीमरायाला जन्म देऊने जिने तोडिले मनूचे बंधन, त्याच मातेला माझा त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. माझ्या काव्यलेखनाचे शीर्षक आहे संविधान. दिल फुकट संविधान माझ्या अभिमान, दिल फुकट संविधान माझ्या अभिमान, तुम्ही उपकार तयाचे माना, तुम्ही उपकार तयाचे माना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा, माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. दिल फुकट संविधान माझ्या भीमान, दिल फुकट संविधान माझ्या भीमान, तुम्ही उपकार तयाचे माना, तुम्ही उपकार तयाचे माना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा, माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. संविधान भीमान, संविधान भारताचं लिहिलंय मान, देऊन देशाला जीवदान, चढून विमान क्रमाक्रमान, चढून विमान क्रमाक्रमान, तो क्रांतीचा हो जीना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा, माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. लावली मायता वासरा परी, छाया धरून साऱ्या जनतेवरी, हंबरून त्या वासराला, हंबरून त्या वासराला, जसं गाय सोडती पाना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा, माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. उपकार भीमाचे फिटणार नाही, संविधान लिहिलंय करून रक्ताची शाही. उपकार भीमाचे फिटणार नाही, संविधान लिहिलंय करून रक्ताची शाही. भल्या भल्या त्या विद्वानाने, भल्या भल्या त्या विद्वानाने, माझ्या भीमा पुढे झुकविला माना.
माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. मनुस्मृतीनं असंच छळलं, धनवंतांना तसंच पिळलं. मनुस्मृतीनं असंच छळलं, धनवंतांनी तसंच पिळलं. लढत होता एकटाच भीमा, लढत होता एकटाच भीमा त्या क्रांतीच्या होरणा. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. घटन घटना बदलण्यास कोणी येईल आडवा, घटना बदलण्यास कोणी येईल आडवा, कवी नागनाथ जाईल आडवा. अक्कल त्याच्या डोक्यात नाही, अक्कल त्याच्या डोक्यात नाही, मला दिसतोय तो दीडशाना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. दिलं फुकट संविधान माझ्या भीमानं, दिलं फुकट संविधान माझ्या भीमानं, तुम्ही उपकार तयाचे माना. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. माझ्या भीमाचं संविधान बनलंय भारताचा कणा. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.